नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नांदेड येथील मल्हार चौक या ठिकाणी दुर्गा महोत्सवाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विविध कर्म कार्यक्रम घेऊन या ठिकाणी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आपण पाहू शकता, या नवरात्र दुर्गा महोत्सव समितीकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेले आहे. लहान मुली, महिला वृंद मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. खूप छान असा नवरात्र महोत्सव या मंडळाकडून उत्साहात साजरा करण्यात आला. संस्कृतीचं जतन करत या ठिकाणी महिलांनी खूप छान असा कार्यक्रम घेण्यात आयोजित करण्यात आले होते. नांदेड शहर व परिसरातील विविध क्षेत्रातील विविध परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधा. आवर्जून या उत्सवामध्ये महिला व मुलींनी सहभाग घेऊन शोभा वाढवलेली आहे. नवरात्र महोत्सवास नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठा प्रतिसाद असतो. आपण पाहू शकता, आमच्या माध्यमातून नांदेड येथील मल्हार चौक येथे दुर्गा महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण जाणून घेऊया प्रतिक्रिया. लाईक करा, शेअर करा.
या जय मल्हार चौकामध्ये आज अकरा वर्षे या दुर्गादेवीला पूर्ण होत आहेत. त्याबद्दल मी सर्व महिलांचे, वडीलधाऱ्या माणसांचे पण मी आभार मानतो. त्याने नऊ दिवस मोलाचं सहकार्य केलं भक्तिभावाने. आज आम्ही अकरा वर्षे राहतो या ठिकाणी आणि अजूनही आमचा यापुढील आमच्या बहीण भावंडांना सर्वांना घेऊन असाच कार्यक्रम आम्ही पुढे चालू ठेवील असं मी दुर्गाचरणीची आम्ही प्रार्थना करतो. आणि आज मोठ्या प्रमाणात भंडारासुद्धा या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी दांड्याचा कार्यक्रम महिलांनी मस्त एका एक होऊन सर्वांनी एकमताने होऊन समजा आनंद आज नऊ दिवस घेतलेला आहे. आणि इथूनही बी माझ्या पाठीमागं सर्व म जय मल्हार चौक अकरा वर्षे आज या ठिकाणी माझ्यासोबत आहे, तरी बी या पुढील बी माझ्यासोबत राह राहील अशी मी दुर्गाचरणीच्या मी चरणी मी प्रार्थना करतो.
हॅलो.
हां, बोला, तुम्ही बोला.
हां, रावबाई संग्राम कागणे, जय मल्हार चौक. आम्ही सगळेजण मिळून सगळा कार्यक्रम करता. नऊ दिवस दांड्या खेळता, या भजनाचा कार्यक्रम ठेवता, भंडारा करता. आम्ही सगळे एक एकत्र येता आणि जय मल्हार चौकामध्ये आमचा अध्यक्ष सगळ्याच्या पंढरीनाथ खोंडे, ते सगळ्याला धावून धुपून सगळ्याला आम्हाला मोहर येते. आणि नऊ दिवस आम्ही सगळं कार्यक्रम सगळ्या बायका म मंडळी सगळे एक एकजूट होऊन आम्ही सगळे एका जागी येऊन आम्ही करतो.
नाव अर्चना साईनाथराव मेटकर. आज मी या जय मल्हार चौकामध्ये राहते. या जय मल्हार चौकातील सर्व महिलांनी आम्ही मिळून इथे विविध प्रकारचे कार्यक्रम घेतो. यामध्ये आज अकरा वर्ष झाले इथे देवीची स्थापना हो होते.
आमचे अध्यक्ष
आमचे अध्यक्ष पंढरीनाथ मामा हे खूप सहकार्य करतात आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या घरच्या पण काकू.
सगळं पुढे होऊन करतात. सर्व.